सोलापूर जिल्ह्याच्या बार्शी तालुक्यात मुसळधार पावसामुळे अनेक नद्यांना पूर आला आहे. आगळगाव परिसरात मागील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे बार्शी आगळगाव रस्त्यावरील चांदणी नदीला पूर आला आहे, ज्यामुळे बार्शी तालुक्यातील आगळगावसह अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. धाकट्या नदीला पूर आल्याने उंबरगे, भानसळे, खडकोणी आणि कळंबवाडी या गावांचा संपर्क तुटला आहे. त्याचबरोबर चांदणी नदीच्या पुरामुळे कोरेगाव, चुंब, काटेगाव, बोरगाव, बाभुळगाव आणि धामणगाव या गावांचे देखील संपर्क तुटला आहे. दरम्यान आगळगाव हे उत्तर बार्शीला जोडणारे एक महत्त्वाचे ठिकाण असून या पुलावरून दररोज सुमारे साडेचारशे ते पाचशे विद्यार्थी तसेच इतर वाहने प्रवास करतात. मात्र सध्या पुराचे पाणी पुलावरून वाहत असल्याने नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे.